आज आणखीन एक मजेदार भाग शिकूया. उघडा तुमचं गणिताचं पहिलीचं पुस्तक आणि पहा बरं पान नंबर बावन्न. बावन्न म्हणजे पाच दशक आणि दोन एकक म्हणजे किती झाले?
बावन्न,
एकदम बरोबर आहे. तर आता या बावन्न पेज नंबरवर आपण शिकणार आहोत एक्केचाळीस ते पन्नासची ओळख आणि लेखन. खूप म्हणजे खूप सोपा भाग आहे. सांगा बरं मग, चार दशक आणि एक एकक म्हणजे किती झाले?
एक्केचाळीस,
एकेचाळीस. संतोष, तू लय कोपऱ्यात बसलास हा, अलीकडे ये, अलीकडे ये संतोष. हा, आता मोठ्याने म्हण बरं. हा, लक्ष पुस्तकात. चार दशक आणि दोन एकक म्हणजे किती झाले?
बेचाळीस,
चार दशक आणि तीन एकक म्हणजे किती झाले?
त्रेचाळीस,
त्रेचाळीस. चार दशक आणि परत चार एकक म्हणजे किती झाले?
चौवेचाळीस,
चव्वेचाळीस. चार दशक आणि पाच एकक म्हणजे किती झाले?
पंचेचाळीस,
पंचेचाळीस. चार दशक आणि सहा एकक म्हणजे किती झाले?
शेहेचाळीस,
शेहेचाळीस. चार दशक आणि सात एकक म्हणजे सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस,
करेक्ट. चार दशक आणि आठ एकक म्हणजे किती?
अठ्ठेचाळीस,
चार दशक आणि नऊ एकक म्हणजे किती?
एकोणपन्नास,
आणि पाच दशक आणि शून्य एकक म्हणजे किती झाले?
पन्नास,
पन्नास. अगदी बरोबर. आता हे जर आलं तर लगेच पहा बरं, क्रमवार संख्यांचे तोरण दिलेलं आहे. रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिही असं तुम्हाला सांगितलंय. मग फारच सोपं आहे. पहिलं ही पाकळी म्हणजेच हे पान दिलंय ते रिकाम आहे. पुन्हा दिलंय चार दशक आणि दोन एकक, म्हणजे त्याच्या अगोदर काय येईल रे? चार दशक आणि एक एकक. मग चार दशक आणि एक एकक म्हणजे किती?
एक्केचाळीस,
एकेचाळ. त्याच्यानंतर चार दशक आणि दोन एकक म्हणजे बेचाळीस दिलेलंच आहे. पप्पू पप्पू पप्पू, तू उत्तर चुकलास हा, मोठ्यानं उत्तर दे. चुकलं तर चुकलं, हरकत नाही, पण दे. पुन्हा चार दशक आणि तीन एकक म्हणजे किती?
त्रेचाळीस,
चार दशक आणि चार एकक म्हणजे किती झाले?
चव्वेचाळीस,
चार दशक आणि पाच एकक म्हणजे किती झाले?
पंचेचाळीस,
पंचेचाळीस. चार दशक आणि सहा एकक म्हणजे किती झाले?
शेहेचाळीस,
चार दशक आणि सात एकक हे तर तिथं दिलेलंच आहे सत्तेचाळीस. पुन्हा चार दशक आणि आठ एकक म्हणजे किती?
अठ्ठेचाळीस,
चार दशक आणि नऊ एकक म्हणजे किती?
एकोणपन्नास,
आणि त्याच्यानंतर येते पाच दशक आणि शून्य एकक म्हणजे किती?
पन्नास.
अगदी सोपं आहे. मग गजानन आणि तुम्ही सगळेजण उद्या अभ्यास करून येणार नाही?
हो.
उद्या अभ्यास करणार का?
हो.
अरे उद्या अभ्यास करणार का आज अभ्यास करणार?
आठ.
हा, मग उद्या अभ्यास करणार का?
नाही.
मग आज अभ्यास करणार का?
हो.
अरे आज अभ्यास करणार का आत्ता अभ्यास करणार?
आता.
मग आज अभ्यास करणार का?
नाही.
कधी करणार मग?
आता.
<laughs> चला उघडा पुस्तक, वही आणि फटाफट लिहा.